नमस्कार, मी ललित हरमलकर, मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडीचा सेक्रेटरी. सर्व पत्रकार बांधवांचे पहिल्यांदा स्वागत करतो, आभार मानतो. आज मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी जी जी आपली संस्था आहे ती वाढवण्याचे काम आम्ही इथे करतो आहे. त्याचबरोबर मल्लसम्राटमधील काही नवीन पद आपण युवा पिढीला देत आहोत. त्याचबरोबर मल्लसम्राटमधील PRO हे जे पद आहे हे आपले युवा पत्रकार साबाजी परब यांना आम्ही देतो आहे. त्याचबरोबर आमच्या युवा वक्त्या फिजा मकानदार यांना मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडीचे जे सहसचिव जे पद आहे हे आम्ही जाहीर करतो आहे. त्याचबरोबर बाकीची जी माहिती असेल ते पाटील सर आपले बोलतील.
नमस्कार. मल्लसम्राट प्रतिष्ठानच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. गेली 5 ते 6 वर्ष मल्लसम्राट प्रतिष्ठानच्या माध्यमातून युवा वर्गाला दिशा देण्याचं काम आम्ही करत आहोत. खरं तर आज युवकांना जी गरज आहे ती म्हणजे sound mind in sound body, अर्थातच निरोगी शरीर ठेवणं फार आपली गरज आहे आणि त्याच अनुषंगाने या महिन्यामध्ये आम्ही एक शिबिर पण घेणार आहोत. मल्लसम्राट प्रतिष्ठान केवळ आरोग्यावर काम करत नाही. मल्लसम्राट प्रतिष्ठान कुस्ती, कबड्डी अशा मातीतल्या खेळांना ऊर्जितावस्था देण्यासाठी आमचे राष्ट्रीय खेळाडू आणि मल्लसम्राटचे अध्यक्ष आदरणीय जावेदभाईंच्या मार्गदर्शनाने आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या सहकार्याने गेल्याच वर्षी आम्ही दीपकभाई केसरकर मित्रमंडळाच्या वतीने आणि त्यांच्या सहकार्याने एक मोठी स्पर्धा या जिल्ह्यात राबवली, जिचं अगदी राष्ट्रीय स्तरापर्यंतचे खेळाडू आमच्या मल्लसम्राट प्रतिष्ठानच्या या मल्लसम्राट केसरी स्पर्धेत उतरले होते. अशीच एक भव्य दिव्य स्पर्धा या दिवाळीनंतर आम्ही आयोजित करणार आहोत. आणि खरं तर या जिल्ह्यामध्ये जी परंपरा होती, एक कबड्डीची, एक काळ असा होता की कबड्डी आणि कुस्ती सिंधुदुर्गातल्या लाल मातीतल्या कुस्तीपटूंना बघण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र यायचा. पण आता अलीकडच्या काळामध्ये कुठेतरी हे कमी पडलेलं आहे आणि ते पुनर्जीवित करण्यासाठी आमचा ट्रिपल मल्लसम्राट प्रतिष्ठानचा सचिव जो आहे आमचा युवा बंधू ललितच्या माध्यमातून आणि आमच्या संपूर्ण मग गौरव असेल, आमची संपूर्ण टीम ही या ठिकाणी काम करणार आहे. आमचे लहान बंधू साबाजी परब यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना PRO म्हणून आम्ही नियुक्त करत आहोत. आणि आमची लहान भगिनी फिजा मकानदार हिला आम्ही मल्लसम्राट प्रतिष्ठानच्या, ती खूप सुंदर अशी प्रवक्ता आहे, वक्त्या आहेत त्या, त्याच्यामुळे त्यांची आम्ही सहसचिवपदी आम्ही निवड करत आहोत. आणि ह्या सर्व निवडीनंतर काही दिवसातच आम्ही वेगवेगळी शिबिरे या युवा वर्गासाठी आयोजित करीत आहोत. कृपया आपण आमच्या मल्लसम्राट प्रतिष्ठानला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी ही विनंती. धन्यवाद.